नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 3566 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 9460 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 1600, सर्वसाधारण 1350. पुढील बाजार समिती राहता येथे 3142 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 11,933 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त 1710, सर्वसाधारण 1710. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 24,348 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 1900, सर्वसाधारण 1000 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 16,834 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 3240 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1339, सर्वसाधारण भाव मिळाला 1280. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 10,410 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 1501, सर्वसाधारण 800 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 2520 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1428, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 7000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 1561, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती उमराणे येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 6500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1470, सर्वसाधारण भाव मिळाला 1250. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 5488 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.